नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. काँग्रेसच्या डमी उमेदवाराने भाजपच्या तत्कालीन खासदाराला पाडले. भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे नवे खासदार काँग्रेस पक्षाचे उमेदवार डॉक्टर प्रशांत पडोळे हे 37,380 मतांनी विजयी झाले आहेत. भंडारा गोंदिया लोकसभा निवडणुकीची मतमोजणी दिनांक 4 जून रोजी सकाळी 8 वाजतापासून सुरू झाली होती. या निवडणुकीत काँग्रेस पक्षाचे डॉक्टर प्रशांत पडोळे हे 37,380 मतांनी विजयी झाले आहेत. रात्री उशिरापर्यंत निकाल लागल्याने आकडे समोर आले नव्हते. भंडारा गोंदिया लोकसभेच्या जागेकरिता 19 एप्रिल 2024 रोजी मतदान झाले होते. या निवडणुकीत 12,24,956 लोकांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला होता. जवळपास 76.04% मतदान झाले होते. संपूर्ण देशात 18व्या लोकसभेच्या निवडणुकीची मतमोजणी पार पडली असून भंडारा गोंदिया लोकसभेत काँग्रेस पक्षाचा विजय झाला आहे. या लोकसभा क्षेत्रात महाविकास आघाडीच्या वतीने काँग्रेस पक्षाचे डॉक्टर प्रशांत पडोळे यांना उमेदवारी दिली होती, तर महायुतीच्या वतीने भाजपचे तत्कालीन खासदार सुनील मेंढे यांना दुसऱ्यांदा उमेदवारी दिली होती. 2019च्या लोकसभा निवडणुकीत सुनील मेंढे हे निवडून आले होते, तर याही वेळी आपलाच विजय होईल असा विश्वास सुनील मेंढे यांनी व्यक्त केला. आपण 1 लाखपेक्षा जास्त मताधिक्यांनी निवडून येणार असेही ते माध्यमांशी बोलताना म्हणाले होते.
मोठ्या बहुसंख्येने आणि पहिल्या राऊंडपासूनच आपण बढत घेऊ हाही मला विश्वास आहे. आणि आपण हे समजू शकता की 1 लाखापेक्षा जास्त मताधिक्याने किमान आपण ही निवडणूक जिंकू, हाही विश्वास आपल्यापुढे व्यक्त करतो.
या निवडणुकीत अजित पवार गटाचे राष्ट्रवादी नेते खासदार प्रफुल्ल पटेल तसेच काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची प्रतिष्ठा पणाला लागली होती. नवखे उमेदवार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या नेतृत्वात ही निवडणूक लढवली असून अखेर डॉक्टर प्रशांत पडोळे यांचा या निवडणुकीत विजय झाला आहे. तर दुसरीकडे भाजपने या ठिकाणी सुनील मेंढे यांना निवडून आणण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, खासदार प्रफुल्ल पटेल यांनी भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रात सुनील मेंढे यांच्या प्रचारासाठी सभा घेतली होती. मात्र काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या नेतृत्वात ही निवडणूक लढवत डॉक्टर पडोळे यांच्या प्रचारासाठी काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी प्रचार सभा घेतली होती. तर आलेल्या निवडणुकीच्या निकालात मतदारांनी सर्वाधिक मते डॉक्टर प्रशांत पडोळे यांना देत विजय केले आहे.
भंडारा गोंदिया 11 लोकसभा निवडणुकीचा उमेदवार म्हणून सुरुवातीला प्रदेशाध्यक्ष नाना पटोले अशी चर्चा होती, पण शेवटच्या 2 दिवसा अगोदर अचानक डॉक्टर प्रशांत पडोळे हे काँग्रेसचे उमेदवार आहेत असे निश्चित झाल्यानंतर भाजपकडून काँग्रेसच्या उमेदवारावर टीका करण्यात आल्या होत्या. भाजपचे माजी मंत्री परिणयदादा फुके यांनी तर हा डमी कॅन्डिडेट काँग्रेसने उभा केला असल्याचंही बोललं होतं.
काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय नानाभाऊ पटोले हे निवडणूक लढणार होते, पण त्यांनी काल रात्री घोषणा केली की ते ही निवडणूक लढणार नाही आणि म्हणून मी सुद्धा माझ्या पार्टीला विनंती केली की मी ही निवडणूक लढण्यास इच्छुक नाही. मी आजच दुपारी पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यासोबत फोनवर चर्चा केली आणि त्यांना विनंती केली की मला ही निवडणूक आता लढायची नाही, कारण काँग्रेस पक्षाने डॉक्टर प्रशांत पडोले सारखा एक डमी उमेदवार दिल्यामुळे इतक्या कमजोर उमेदवाराच्या विरोधात लढायचं नाही असं मी ठरवलेलं आहे. आणि निश्चितच पक्षाने दुसऱ्या कोणत्या उमेदवाराला तिकीट द्यावी आणि ते सहजरित्या निवडून येतील असं मी पक्षाला विनंती केलेली आहे.
तर काँग्रेसच्या डमी उमेदवाराने भाजपच्या तत्कालीन खासदाराला पाडले असंही म्हणणे वावगे ठरणार नाही. विशेष म्हणजे काँग्रेसकडून आलेल्या निकालामुळे नाना पटोले यांची प्रतिष्ठा अधिक मजबूत आणि लोकप्रिय झाली आहे.
विरुद्ध जनतेचा जो कौल दिलेला आहे आणि इथं महाविकास आघाडीची तसेच इंडिया सरकारची स्थापना या 4 तारखेला होणार आहे. हा जो विजय आहे भंडारा आणि गोंदिया लोकसभेचा, हा जनतेचा विजय आहे. इथं मी नाही तर प्रत्येक माणूस इथं या लोकसभेमध्ये उभा होता आणि प्रत्येक जण खासदार आहे आणि याच्या विजयाच्या जो श्रेय आहे आमचे नानाभाऊ काकाजी यांना आहे आणि भविष्यामध्ये ते मुख्यमंत्री होणारच.